महानगरपालिका स्थायी समिती व Nashik मनपा प्रशासन घाईगर्दीमध्ये जे एकूण भूसंपादनाचे 32 प्रस्ताव आहे हे स्थायी समितीच्या पटलावर ठेवले होते. त्यापैकी 32 प्रकरणापैकी जे 12 प्रकरण आहे भूसंपादनाचे प्रस्ताव बिलकुल घाईघाईनं त्याला त्या खर्चाला 148 कोटीला मंजुरी घेतली. स्थायी समितीनं मंजुरी, प्रशासनानं स्थायी समितीकडनं मंजुरी घेतली खर्चाला. आणि आमचा विकास कामाला कधी विरोध नव्हता. आणि मुळात आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे हे खऱ्या अर्थानं हे विकास पुरुष आहे. यांनी मनसेच्या सत्ता काळामध्ये Nashik शहरामध्ये त्यांनी जो विकास या शहराचा विकास केला, मला वाटतं 1982पासनं महानगरपालिका स्थापन झाली. 1992मध्ये खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी राजवट या ठिकाणी सुरू झाली. 1992पासून तर 2012पर्यंत ह्या Nashik शहराचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी विकास झाला नाही. तो विकास 2012 ते 2017मध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या शहराचा खऱ्या अर्थानं विकास झालेला आहे. तर मला 2017मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि 2017मध्ये जाहीर सभेमध्ये माजी मुख्यमंत्री, सध्याचे विरोधी पक्षनेते यांनी सभेमध्ये सांगितलं होतं का आम्ही Nashik शहराला दत्तक घेतलं आहे, दत्तक घेऊ, दत्तक घेतलं आहे. मला कळत नाही Nashik शहरातल्या नागरिकांना दत्तक घेतलं का Nashik शहरातल्या बिल्डरांना दत्तक घेतलं. यांनी त्यांनी जर त्याचा खुलासा केला तर मला वाटतं बरं होईल. जर आपण बघताय ही जी 12 प्रकरणं आहे याच्यामध्ये त्यांना मनपा प्रशासन 12 भूधारकांना मोबदला देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि तो पण घाईघाईमध्ये. Nashik महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढी लवकर कारवाई मला आत्तापर्यंत कधीच झालेली नाही आहे. नगररचना विभाग, मिळकत विभाग अहोरात्र काम या भूसंपादनावरती काम करत आहे आणि भूखंडाचं श्रीखंड देण्याचं काम या बिल्डरांना देतं. यामागचं गौड बंगाल काय असेल हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. माझा आरोप आहे या ठिकाणी मोठा आर्थिक व्यवहार झालेला आहे, म्हणून एवढ्या घाईघाईमध्ये भूसंपादन करून त्यांना मोबदला देण्याचं काम करतं आहे. आपण जर यामध्ये भूसंपादनामध्ये जर दोन नावं जर बघितली, शहाबंधू विराज आणि मनवानी, हे TDRमधले Nashik शहरातले खूप मोठे, TDRमध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. आम्ही ह्या TDR घोटाळ्यामध्ये या लोकांचा सहभाग आहे. जवळजवळ 70 ते 80 कोटीचा TDR घोटाळा या लोकांनी केलेला आहे. माननीय न्यायालयामध्ये आम्ही या विषयाची दाद मागतोय. माननीय शासनाने याची चौकशी लावलेली आहे, नगरविकास मंत्रालयाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि एक महिन्यामध्ये आयुक्तांना सांगितलं याची या प्रकारची चौकशी करून अहवाल हा शासनाकडे सादर करावा. आणि त्या लोकांची हे भूसंपादनामध्ये नावं आहे. मला हे कळत नाही मनपा प्रशासन कशा प्रकारे काम करते. एकीकडे चौकशी करायची आणि एकीकडे त्यांना मोबदला द्यायचा. हे अशा प्रकारचं मोठं षडयंत्र या Nashik महानगरपालिकेमध्ये मनपा प्रशासनामार्फत चालू आहे. त्यांना आम्ही निवेदन दिले, वारंवार निवेदन दिले, त्यांना जागृत केलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं आहे तुम्ही का हे चुकीचं काम या मनपा प्रशासन या ठिकाणी करत आहे, आपण त्वरित थांबवावं. एकीकडे आपण गाळेधारकांचं भाडं आकारायला आम्ही पत्र ठराव केलेला होता. लॉकडाऊन काळामध्ये गाळेधारकांकडनं भाडे आकारणी करण्यात येऊ नये असा आम्ही ठराव मंजूर केला आणि तो अभिप्रायासाठी कर विभागाने आयुक्तांकडे पाठवला आणि त्या आयुक्तांनी त्यांच्या अभिप्रायामध्ये म्हटलेलं आहे की आम्ही गाळेधारकांना गाळे भाड्याचं माफ करू शकत नाही, महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही आहे, अशा सव्य अभिप्राय दिलेला आहे. एकीकडं तुमच्यामार्फतच काल प्रसारमाध्यम वाचलं आहे, बघितलं आहे का सातवा वेतन आयोग आहे, कर्मचाऱ्यांना सातवा आयोग लागू करण्यासाठी महानगरपालिकेकडे पैसे नाही आहे. महापालिका आयुक्त म्हणतात आमच्याकडे पैसे नाही आहे आणि 148 कोटीचं भूसंपादन करण्याच्याकडे पैसे कुठून आलेले? आमचा भूसंपादनाला विरोध नाही आहे, त्याला प्राधान्यक्रम ठरवा, त्यासाठी समिती गठीत केली होती, त्या समितीचं काय झालं? इथं कुठल्याही प्रकारचं प्राधान्यक्रम भूसंपादन ठरवलं नाही आहे. या भूसंपादन अनेक वर्षापासून CS काळामध्ये ज्या ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहे त्या लोकांना अजून मोबदला दिलेला नाही आहे. आमचे शेतकरी त्यांच्या पायाची चप्पल घसलेली आहे Nashik राजीव गांधी भवनमध्ये चकरा मारून मारून, त्यांना कुठल्या प्रकारचं मोबदला दिलेला नाही. जर तुम्ही बघितलं, हा जो मोबदला आहे हा फक्त आणि फक्त Nashik शहरातील बिल्डरांचं हित लक्षात ठेवून या ठिकाणी मनपा प्रशासन काम करते. अनेक अनेक विषय Nashik महानगरपालिकेमध्ये कोरोनाची स्थिती आहे, शासनाचे निर्देश आहे, शासनाने सांगितले 70% निधी हा अत्यावश्यक सेवेसाठी हा राखीव ठेवावा, त्याकडे दुर्लक्ष केल्या गेलेले आहे. देशाचे पंतप्रधान मन की बातमध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी सांगितलं आहे, कोरोना देशावरचं कोरोना संकट अजून टळलेलं नाही आहे.
संपादन करणार. आणि ज्याच कोरोनाची जर परिस्थिती WHO सुद्धा म्हणतं का नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये परमेश्वर कृपेने भयानक स्थिती येऊ नये, जर आली तर त्याच्यावर त्याला पैसा लागणार, त्यासाठी खर्च लागणार आहे, तर तो निधी उपलब्ध कुठून करणार आहे? याचं काही प्रशासनाला आणि कोणाला काही भान राहिलेलं नाही आहे. फक्त भूखंडाचं श्रीखंड कसं मिळेल याकडं सर्वांचं सर्व एक दिलाने काम करताय. आमचा या गोष्टीला विरोध आहे. येणाऱ्या काळामध्ये जरी भूखंड भूसंपादन प्रक्रिया जर थांबवली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे आमचे सर्व जिल्हा अध्यक्ष, आमचे शहर अध्यक्ष, आमचे सर्वांनी सन्माननीय सर्व लोकप्रतिनिधी यांना सोबत घेऊन, नाशिककर जनतेला सोबत घेऊन आम्ही या शहरामध्ये जन आंदोलन करू. आम्ही या लोकांना या शहरामध्ये जर शहराच्या नागरिकांना जर वाटोळ करायला जर निघाले असतील तर आम्ही यांना शहरामध्ये सुद्धा फिरण्यासाठी मुश्किल करू. तर मी आपल्यामार्फत एवढी विनंती करणार आहे का आपण हा जनतेचा विषय याच्यामध्ये या जनतेच्या प्रश्नाकडं आपण सुद्धा यामध्ये लक्ष घालावं अशी मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना नम्र विनंती करतो.